नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव सागर मडवी, उलवा.
उलवे.
उलवे.
ओके. आणि आपल्या नंदीचं नाव?
महाद्या.
महाद्या. ओके. कसं आहे दाती?
हा आता साधा ते.
सहा दाती आहे. ओके. आणि जेव्हा आपण घेतला तेव्हा कुठून घेतला होता?
हा एकविरीवरून घेतला आहे, लोणावल्यामधून.
हां
ते आपल्या मित्राचंच आहे, करारावर घेतलं आहे.
हां, करारावर घेतला आहे. ओके. आणि आपल्या घरी कोणते अजून दावणीला बैल आहेत?
अजून सोन्या आहे, रोनाल्डो आहे.
ओके. आणि ते आणले ना आज?
ते ना आणलं, ते आजारी आहे.
ओके, म्हणजे लवकरच आपल्याला दिसतील.
त्याच्यामुळं आमचं हां, तो लवकरच दिसतील.
ओके. आणि आपली घरची गाडी पळते?
घरची आमचे 15मधून 14 गुलाल झाले, एक रेस गेली ना. आता तो बैल आजारी पडल्यामुळे हे झालं, ते लवकरच दिस.
बरोबर. म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये हारजीत ही होतच राहते.
हारजीत होतो.
बरोबर. आणि ज्याला हार जी पचते ना त्यालाच खेळाडू बोलतात.
हां, खेळाडू बोल.
बरोबर. आणि आज तुम्हाला गुलाल भेटला आहे, कोणाबरोबर होती?
आज आमची काकरवरचा राजा आणि पालेगावचा हे बावले.
कडवाचा राजा ना पाले.
बावल्या.
चांगली जोडी होती.
बरोबर. म्हणजे एकदम चांगली जोडी होती आणि मैत्रीपूर्ण आपली शर्यत झाली.
चांग माहिती.
ओके. आणि दादा, जेव्हा आपला घरी दावणीला असतो तेव्हा काय खुराक असतो?
त्याला करबा, बड्डा, चुनी, आपले मका सर.
ओके. बरं. आणि पोहणी वगैरे टाकतात त्याला?
पवन दे नाही आपण.
पोहणे वगैरे नाही. ओके. आणि घरच्यांचा कसा प्रतिसाद आहे?
घरच्यांचं सर्वांचं हे प्रतिष्ठा.
खूप चांगला साथ वगैरे आहे, मित्र आपले परिवार आहेत.
पूर्ण सर्व मित्र परिवार सर्व, काका बी सर्व.
आणि आपल्याला बैलगाड्यांचा नाद कसा लागला दादा?
आमचे हे काकांचे पासून वडिलांचे हे आता
वडिलांपासून
25-30 वर्ष झाली आम्हाला.
25 वर्ष झाली.
25 वर्ष झाली,
मला आता 25, त्या काकांना जास्त झाली.
जास्त झाली. म्हणजे अगोदर पण आपल्या घरी बैल होतीच.
हा बैल
घरी बैल होती पहिले.
बरोबर.
कुठली जुनी बैल होती?
अगोदर कोणती होती जुनी?
जुनी आमचा कालू म्हणून होता पहिले, त्यांना गावल्या.
गावल्या.
हां
बरं. तर काकांना 25 वर्षाचा अनुभव आहे. आणि काका पुढे या ना, इथे या ना.
आणि 25 वर्ष त्यांना अनुभव असूनही त्यांच्याजवळ जो संयम आहे
25 वर्षाचा. हां,
हां, नाही, आम्ही पहिले असून आम्ही असं असं मैत्री विचार करतो.
आणि जो साधेपणा त्यांच्याजवळ दिसतोय तो खूप म्हणजे मानावा लागेल त्या गोष्टीला, कारण.
बरोबर. आणि काका, पहिल्याच्या शर्यती कशा व्हायच्या?
पहिल्याच्या म्हणजे व्हायच्या पहिले कसं बालदी हंडा असं व्हायचं.
बरोबर.
आता सर्व पैशाने खेळ चाललाय.
पैसे पहिले बोकड कोंबड्या,
बोकर कमरा मोठे शरीर म्हणजे बोकरावर.
पहिला मान म्हणजे गुलालाचा होता.
गुलालाचा गुलाल गुलालचा आहे.
आताही गुलालाचा आहेच, पण आता ते बोलतात ना, थोडी पिढी पुढे गेल्यामुळे पहिला गुलालाचा जेव्हा तुम्ही घरी गुलाल घेऊन जायचं म्हणजे घरचे एकदम आनंदी.
आहे आता म्हणजे हे हा.
नाही नाही, आनंदी खूप आहे.
बरोबर.
जिंकल्याला महत्व होत, आता जिंकल्या महत्वच आहे, पण आता एकदा पैशावर खेळ चाललाय.
बरं, पैसा. बरोबर. आणि आता पुन्हा एकदा आपलं बैलगाडा क्षेत्र चालू झालं आहे, तर कसं
चालू
आता आता तर खुश वाटते
वाटतं तुम्हाला?
आता बरं.
वातावरण. पहिले बंदीमध्ये आम्ही सकाळी लवकर उठून शर्ती करायचो, त्याला काय मजा नव्हती, कारण पोलीस आले चला पाला.
बरोबर बरोबर. आणि आता तर चालू झालं आणि आपल्या बैलगाडा क्षेत्राला सोन्याचे दिवस आलेत.
आता काही मुलं आमच्या क्रिकेटची होती, ते आता क्रिकेट सोडून बैलगाडी
सोनं
बैलगाडा क्षेत्रामध्ये आले.
क्षेत्रात उतरले.
बरोबर. आणि आता आपली टायगर रायगड बैलगाडा मुंबईची आपली जी संघटना आहे ठाणे रायगड पालघरची, तर उत्तम असे ते कार्य करतात आहे.
बैल संग हा. हा.
कुठच्याही नंदीवरती अन्याय नाही झाला पाहिजे आणि रीतसर असं मैदान होऊन वेळेवर बंद चालू.
अन्याय नाही काय नाही. बंद.